सुंदर मराठी निबंध, योगाचे महत्त्व. 21 जून हा दिवस जगभरात आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा केला जातो. योग याचे महत्त्व समजण्यासाठी आणि आपण योगासने करणे किती गरजेचे आहे हे आपल्याला लक्षात यावे यासाठी हा दिवस साजरा करतात. योग ही एक प्राचीन शारीरिक आणि मानसिक आध्यात्मिक प्रथा आहे, ज्याचा उगम भारतात झाला होता. आंतरराष्ट्रीय योग दिवसाची संकल्पना 2024मध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संयुक्त राष्ट्राच्या सर्वसाधारण सभेत मांडली होती. त्यांनी योगाचे महत्त्व विशद करून सांगितले की योग केवळ व्यायाम नसून ते मन, शरीर, विचार आणि कृती, संयम आणि समाधान, मानव आणि निसर्ग यांच्यामधील सुसंवाद साधण्याचा मार्ग आहे. 11 डिसेंबर 2014 रोजी संयुक्त राष्ट्रांनी 21 जूनला आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून घोषित केले. योग ही आपल्या प्राचीन परंपरेची एक अमूल्य देणगी आहे. योग म्हणजे फक्त व्यायाम नाही, स्वतःशी, जगाशी आणि निसर्गाशी एकरूपतेची भावना शोधण्याचा हा एक मार्ग आहे. पहिला आंतरराष्ट्रीय योग दिवस 21 जून 2015 रोजी साजरा करण्यात आला. या दिवशी जगभरात अनेक ठिकाणी योग सत्रांचे आयोजन करण्यात आले. दिल्लीतील राजपथ येथे 35,000 लोकांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली योग सत्रात भाग घेतला. हा दिवस जगभरातील लाखो लोकांनी उत्साहाने साजरा केला आणि योगाची लोकप्रियता अधिक वाढवली. हठयोग, अष्टांग योग, कुंडलिनी योग हे योगाचे प्रकार आहे. योगाच्या नियमित सरावामुळे अनेक शारीरिक फायदे मिळतात. योगामुळे शरीराची लवचिकता वाढते, मांसपेशींची ताकद वाढते आणि शारीरिक तंदुरुस्ती सुधारते. योगाच्या विविध आसनांनी शरीरातील रक्तभिसरण सुधारते आणि हार्मोनल संतुलन राखते. योगामुळे पाठीच्या दुखण्यासारख्या शारीरिक तक्रारींवरही आराम मिळतो. योगामुळे मानसिक आरोग्य सुधारते. नियमित योगाच्या सरावाने तणाव कमी होतो, चिंता आणि नैराश्य कमी होते आणि मानसिक स्थिरता वाढते. ध्यान आणि प्राणायाम तंत्रामुळे मन शांत होते आणि एकाग्रता वाढते. योगामुळे निद्रानाशाची समस्या देखील कमी होते. योग हा केवळ व्यायाम नसून तो मन, शरीर आणि आत्म्याचा एकात्म मार्ग आहे. आंतरराष्ट्रीय योग दिवसाच्या निमित्ताने आपण सर्वांनी योगाच्या सरावाची सुरुवात करून आपल्या जीवनात आरोग्य, शांती आणि संतुलन आणावे हीच अपेक्षा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायलाही विसरू नका.